श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सन्माननीय चेअरमन विठ्ठलराव पवार, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन सन्माननीय पोपटराव कोते यांच्या उपस्थितीमध्ये सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक प्राप्त अशी ही क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. या संपूर्ण टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे.
वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजातील विविध वंचित, गोरगरीब घटकांना न्याय मिळवून देण्याचं कार्य करणाऱ्या दैनिक प्रहार परिवाराच्या वतीनं शिर्डी व परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा प्रहार जीवन गौरव व प्रहार रत्न पुरस्कार वितरण सोहळा थाटात पार पडला असून या सोहळ्यात राजकीय, सामाजिक, वैद्यकीय तसेच धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना व महिलांना त्यांच्या उत्तुंग सामाजिक कार्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीचे अभिनेते मकरंद अनासपुरे व श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिर्डीतील हॉटेल साई संगम येथे हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या पुरस्काराचे मानकरी असलेल्या मान्यवरांना फेटा बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला.
श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सन्माननीय चेअरमन विठ्ठलराव पवार, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन सन्माननीय पोपटराव कोते यांच्या उपस्थितीमध्ये सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक प्राप्त अशी ही क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. या संपूर्ण टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. अगदी मनस्वी धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. यानंतर
राज्यात नावाजलेली तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात अग्रणी असलेली शिर्डीतील श्री साईबाबा संस्थानच्या कर्मचाऱ्यांची कामधेनू म्हणून ओळखली जाणारी साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संचालक मंडळाला साई भक्तांच्या सुविधेसाठी देण्यात येणारी सेवा, अत्यल्प दरात उत्तम प्रसाद विक्री तसेच सहकार क्षेत्रातील उत्तुंग कार्याबद्दल सिने अभिनेते मकरंद अनासपुरे व श्री साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते राज्यस्तरीय प्रहार जीवन गौरव पुरस्कार देत गौरवण्यात आलाय. याप्रसंगी पुरस्कार घेण्यासाठी chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote Patil तसेच संचालक मंडळ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.